त्या तुळजापुरा वरुनी पिंगळा आला तुमच्या दारी, त्या माहूर गडावरुनी पिंगळा आला तुमच्या दारी. बघा, पूर्वीच्या गावगाड्यात भल्या पहाटे 3:30-4 वाजता गाव संस्कृतीत गावगाड्यात ब्रह्ममुहूर्तावर, काय ब्रह्ममुहूर्तावर हा पिंगळा यायचा, लोकांना जागा करायचा. याच्या हातात डवर असायचं, एका हातात कंदील असायचा. कंदील कशासाठी? तर पूर्वी गावात लाईट नव्हती, म्हणून अंधाऱ्या रस्त्याला उजेड दिसावा म्हणून कंदील त्याच्या हातात असायचा, डवर असायचं, अशी झोळी असायची, अशी वेशभूषा असायची. आणि पिंगळा, पिंगळा हा धान्याचं, पिठाचं, पैशाचं दान घेत नव्हता. पिंगळा हा साडीचं दान घ्यायचा. कशाचा? साडीचं दान घ्यायचा. पिंगळा तर काय परंपरा मी चालू केलेली नाही. मुळात <coughs> माझ्या घरात कुठली लोकपरंपरा नाहीये, पण ही लोककलावंताचे माझ्यावर उपकार आहे की मी बालपणापासून या लोककलावंतांना बघत ऐकत आलोय आणि म्हणून त्यांची कला आज माझ्यात आत्मसात आली. नक्कीच पिंगळा परंपरा माझी नाहीये, पण जी पिंगळा परंपरा मृतप्राय झाली होती त्या पिंगळा लोककलेला 3-4 वर्षापूर्वी सोनी मराठीच्या जय जय महाराष्ट्र माझा या शोमध्ये सादर करून आज तो पिंगळा सबंध महाराष्ट्रभर प्रसिद्ध झालेला आहे. मिलियनच्या घरात इन्स्टाला त्याचे व्ह्यूज वगैरे आहेत. अगदी तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे ना पिंगळा? नक्की? मग हा पिंगळा काय म्हणायचा? गावगाड्यात येऊन हा पिंगळा काय म्हणायचा? अरे आलिया संसारा उठा वेगे करा, आलिया संसारा उठा वेगे करा, शरण जा उदारा पांडुरंगा, देह हे काळाचे धन कुबेराचे, येथे मनुष्याचे काय आहे. बाबांनो, झोपून रात्र करू नका, काळ कधी घाला घालेल सांगता येत नाही. उठा, भगवंताचं नामस्मरण करा. पण नाही हो, काही काही लोक दोन कानाने सुद्धा हरिनाम ऐकत नाही, पण काही काही लोक सर्वांगाचे कान करून हरिनाम ऐकतात, सर्वांगाचे कान करून हरिनाम ऐकतात. एक एक योनी कोटी कोटी फेरा, मग लागे वारा मनुष्य देहीचा. एक एक योनी कोटी कोटी फेरा, मग लागे वारा मनुष्य देहीचा. म्हणून सांगतो बाबांनो, उठा, जागे व्हा, नामस्मरणाला लागा आणि त्याचबरोबर आपल्या अशा गावगाड्यात येणाऱ्या लोककलांचं जतन संवर्धन करा. आणि असे लोककलावंत कुठे रस्त्यावर दिसले तर नक्कीच त्यांना जवळ बाजूला बसवा, त्यांची आपुलकीनं विचारपूस करा. कारण ही संस्कृती आज इथून गेली तर पुढच्या पिढीला देण्यासारखं आपल्याकडे काहीच असणार नाही. हा पिंगळा भल्या पहाटे 3, 3:30, 4 वाजता यायचा आणि दिवस उजाडायच्या आत निघून जायचा. आणि मग हा पिंगळा काय म्हणायचा ऐका तर. हो पिंगळा महाद्वारी बोली बोलतो देखा पिंगळा महाद्वारी, पिंगळा महाद्वारी बोली बोलतो देखा पिंगळा महाद्वारी.
पिंगळा महाद्वारी बोली बोलतो देखा पिंगळा महाद्वारी, पिंगळा महाद्वारी बोली बोलतो देखा पिंगळा महाद्वारी.
हा डौर फिरवित डुगडुग ऐका, डौर फिरवित डुगडुग ऐका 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 पिंगळा महाद्वारी बोली बोलतो देखा पिंगळा महाद्वारी, पिंगळा महाद्वारी बोली बोलतो देखा पिंगळा महाद्वारी. हरी बोल.
पिंगळा महाद्वारी बोली बोलतो देखा पिंगळा महाद्वारी, पिंगळा महाद्वारी बोल बोलतो लेखा पिंगळा महाद्वारी.
तू ऐक ना ग बाई, तू राम नाम घेई, तू ऐक ना ग बाई, तू राम नाम घेई. मानव देह आला जन्माला संसार केला काय, मानव देह आला जन्माला संसार केला काय. घे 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 हरिनाम घे, माया तू सोडून दे. घे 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 हरिनाम घे, माया तू सोडून दे. हात लावून नशिबाला रडतो रे ठाई ठाई, या संसारा पायी, या संसारा पायी. पिंगळा महाद्वारी बोली बोलतो देखा पिंगळा महाद्वारी, पिंगळा महाद्वारी बोली बोलतो देखा पिंगळा महाद्वारी. हरी बोल.
पिंगळा महाद्वारी बोली बोलतो लेखा पिंगळा महाद्वारी, पिंगळा महाद्वारी बोल बोलतो लेखा पिंगळा महाद्वारी.
हरी बोल. तुम्ही मनुष्यान घरदारे हो हो हो, तुम्ही मनुष्यान घरदार हे हितच रात सार. तुम्ही मनुष्यान घरदार हे हितच रात सार. माणूस मेल्यावर त्याच गावाबाहेर घर, माणूस मेल्यावर त्याच गावाबाहेर घर. घे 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 हरिनाम घे, माया तू घे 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 हरिनाम घे, माया तू सोडून दे. हात लावून नशिबाला रडतो रे ठाई ठाई, या संसारा पायी, या संसारा पायी. पिंगळा महाद्वारी बोली बोलतो लेखा पिंगळा महाद्वारी, पिंगळा महाद्वारी बोली बोलतो देखा पिंगळा.
महाद्वारी.
पिंगळा महाद्वारी, बोल बोल तो लेखा पिंगळा महाद्वारी, पिंगळा महाद्वारी, बोल बोल तो लेखा पिंगळा महाद्वारी.
माझ्या माय माऊल्यांनी नीट ऐकायचं. माय माऊल्या तशा कमीचे म्हणा कार्यक्रमाला, पण नीट ऐका. माझ्या माय माऊल्यांना भरती खोड असती. माझे सुना, माझ्या सुना, माझ्या सुना, माझे पोर, माझे पोर, माझे पोर, माझे नातवंड, माझे नातवंड. आयुष्यभर नातवंडापायी, पोरापायी, सुनांपायी खस्ता खाती आणि शेवटी काय होतं ते पिंगळा सांगतोय, ऐका. तुम्ही मनुष्यान सुनान पोरे, तुम्ही मनुष्यान सुनान पोर, हे तुमच्या मागचे चोर. तुम्ही मनुष्यान सुनान पोर, हे तुमच्या मागचे चोर. माणूस मेल्यावर खापर फोडतीन खांद्यावर, माणूस मेल्यावर खापर फोडतीन खांद्यावर. घे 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 हरिनाम घे, माया तू सोडून दे. घे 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 हरिनाम घे, माया तू सोडून दे. हात लावून नशिबाला रडतो रे ठाई ठाई, या संसारा पायी, या संसारा पायी. पिंगळा महाद्वारी, बोली बोलतो देखा पिंगळा महाद्वारी, पिंगळा महाद्वारी, बोली बोलतो देखा पिंगळा महाद्वारी.
पिंगळा महाद्वारी, बोली बोलतो लेखा पिंगळा महाद्वारी, पिंगळा महाद्वारी, बोल बोलतो लेखा पिंगळा महाद्वारी.
आणि हे फार महत्वाचं आहे, ऐका जरा, हेच महत्वाचं आहे बायकांसाठी, माणसांसाठी, लहानांसाठी, थोरांसाठी. तुम्ही मनुष्यान पैसा अडका, हो, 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 हो. तुम्ही मनुष्यान पैसा अडका, हे हितच राहत बर का. तुम्ही मनुष्यान पैसा अडका, हे हितच राहत बर का. माणूस मेल्यावर संग एक मातीचा मडका. बघा, माणूस आयुष्यभर हजार काय, 10,000 काय, अरबो खरबोची प्रॉपर्टी कमवतो, करोडोची प्रॉपर्टी कमवतो. पण समजा एखादा श्रीमंत माणूस गेला, नीट ऐका, एखादा करोडपती गेला, एखादा अब्जाधीश गेला, त्याचे पोर असे म्हणतात का, आमच्या पप्पाला पैसे लईच आवडायचे, जरा पप्पा बरोबर 1-2 हजार करोड जाळा बरं. होतं का असं? नाही ना. अरे आयुष्यभर Mercedes, Land Cruiser, Audi, Fortuner, Innova सगळ्या गाड्यात फिरला, शिट फाटूस तवर फिरला. पण समजा मेला मेला, पोरं असे म्हणतात का, नाही नाही आमच्या पप्पाला फॉर्च्युनर लईच आवडायची, पप्पा बरोबर फॉर्च्युनर जाळावर जाळी द्या का? अरे मग तू जन्माला येताना काय घेऊन आला होता आणि जाताना घेऊन काय चाललाय? मी खेड्यातलाच आहे, मराठवाड्यातला आहे, ग्रामीण भाषेत सांगतो. अरे जन्माला येताना भोंगळा आलाय आणि जातानाही भोंगळा जाणार आहे. कमरेचा कर्दोदार देखील तुझ्या कमरेला राहणार नाही आणि कपाळाला जो 1 रुपया लावता ना त्याचा देखील माज करायचा नाही, तो देखील दुसऱ्या दिवशी राखेत सापडतो. अरे मग बाबा तू घेऊन काय आला, मग घेऊन काय चालला? हे भाड्याचं घर आहे, काही दिवस इथं राहण्यासाठी आलोय, गपगुमान राहा, नीट राहा आणि तुळशीपत्र घेऊन एक दिवस अनंतात विलीन व्हा. म्हणून बाबांनो परमेश्वर भक्तीला लागा. आणि जगद्गुरु तुकाराम महाराज सांगतात तसं, जे का रंजले गांजले त्यासी म्हणे जो आपुले तोची साधू ओळखावा आणि देव तेथेची जाणावा. प्राणी मात्रांमध्ये देव शोधा, माणसांमध्ये देव शोधा, दीनदुबळ्यांमध्ये, वंचितांमध्ये, पीडितांमध्ये देव शोधा. शेवटी हेच कर्म शेवटी कामाला येतात. म्हणून हा पिंगळा काय म्हणतो, तुम्ही म्हणशान पैसा आडका हो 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 हो, तुम्ही म्हणशान पैसा आडका, हे हितच राहत बर का, माणूस मेल्यावर संग एक मातीचा मडका. घे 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 हरिनाम घे माया तू, घे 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 माया तू, हात लावून नशिबाला रडतो रे ठाई ठाई, या संसारा पायी, या संसारा पायी. हो पिंगळा महाद्वारी, बोली बोलत देखा पिंगळा महाद्वारी, पिंगळा महाद्वारी, बोली बोलत देखा पिंगळा महाद्वारी. हरी बोल.
पिंगळा महाद्वारी बोल बोल तो लेखा पिंगळा महाद्वारी, पिंगळा महाद्वारी बोल बोल तो लेखा पिंगळा महाद्वारी.
आणि बघा सगळ्यात शेवटी हा पिंगळा काय म्हणतो, तुम्ही म्हणशान घोडे न हाती, याची क्षणात होईल माती. तुम्ही म्हणशान घोडे न हाती, याची क्षणात होईल माती. रावण मेला लंका जळाली तशीच आपुली गती. बघा सोन्याची लंका होती रावणाची, जळाली, खाक झाली. काय झाली?
सोन्याची लंका जळाली, खाक झाली रावणाची लंका. मग आपल्या मार्बलच्या टाईल्स कुठं घेऊन बसले? कशाला मार्बलच्या टाईल्सचं भूषण पाहिजे आपल्याला? रावणाची लंका सोन्याची जळाली. सिकंदर जग जिंकायला निघाला होता, सिकंदर जग जिंकायला निघाला होता, पण मरते समय काय म्हटला? बाबांनो, ज्यावेळेस मी हे जग सोडून जाईल ना, तिरडीच्या बाहेर माझे दोन्ही हात काढा. का तर जो सिकंदर जग जिंकायला निघाला होता तो जाताना दोन्ही हाताने खाली चाललाय, जाताने दोन्ही हाताने खाली चाललाय. रावण मेला, संपला. सिकंदर गेला, संपला. मग तुम्ही आम्ही कोण आहे हो? कोण आहे? सामान्य आहो. सामान्य राहा, परमेश्वराचं नाव घ्या. आणि असं सांगता सांगता पहाटे पहाटेच पिंगळा निघून जायचा. आणि काय म्हणायचं मग? तुम्ही मनुष्यानं घोडे न हाती, याची क्षणात होईल माती. तुम्ही मनुष्यानं घोडे न हाती, याची क्षणात होईल माती. रावण मेला, लंका जळाली, तशीच आपुली गती. रावण मेला, लंका जळाली, तशीच आपुली गती. घे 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 माया तू, घे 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 हरिनाम घे, माया तू सोडून दे. हात लावून नशिबा रडतो रे ठाई ठाई, या संसारापायी, या संसारापायी. हे पिंगळा महाद्वारी, बोली बोलतो देखा पिंगळा महाद्वारी. हे पिंगळा महाद्वारी, बोली बोलतो देखा पिंगळा महाद्वारी.
पिंगळा महाद्वारी, बोल बोलतो लेखा पिंगळा महाद्वारी. पिंगळा महाद्वारी, बोल बोलतो लेखा पिंगळा महाद्वारी.